नमस्कार, मी पूजा, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. हिवाळ्याचे दिवस आहेत, थंडी जरा वाढली आहे, पण इथं ज्या ठिकाणी मी आता सध्या उभी आहे ना तिथं इतकी ऊब लागतीये आणि या ज्या महिला आहेत त्या याच गरमाईमध्ये त्यांचं काम जे आहे ते चालू आहे. नमस्कार काकू, काय नाव आहे?
नमस्कार. नंदा कापशे.
काय करताय ही? ह्याला काय म्हणतात?
हुरडा, हुरडा पार्टी आहे.
हुरडा. हुरडा पार्टी.
हो
तिथं खायला चालू आहे, इथं गरमागरम बनवायला चालू आहे. हा?
हो
बर, काय इथल्या गावचंच आहे का? चिंचणीचंच आहे?
हो, सगळे आम्ही इथलेच बाय माहिती.
चिंचणी मधलं.
हो, चिंचणीमधलेच महिला आहे सगळे.
गरम होत नाही?
होतंय की गरम, भरपूर होतंय गरम.
मग मग रोजच का?
मग लोकांना पुरवाय नको का?
रोज?
शनिवार रविवार लई गर्दी असते अशी.
बर,
हां, रोजचं बी चालू असतंय, पण कमी असतं जरा.
चालतंय, बघू आणखीन प्रतिक्रिया घेऊयात. आजी नमस्कार, काय नाव आहे?
नमस्कार. लक्ष्मी महादेव धनवडे.
काय काय चालू आहे ही? ह्याला काय म्हणायचं?
हुरडा पार्टी चालू आहे हुरडा.
ह्याला ह्या जाळाला काय म्हणायचं?
ब- आकटी म्हणा, आकटी हुरडा पार्टीची.
आकटी.
हा, हुरड्याची आकटी.
आ, ही काय गरम आहे का? पोळत नाही का? काय
पोळत नाही, पोळत.
पोळत नाही? हात काळा झाले तुम्ही, बघू दाखवा बर.
हा. मग हे काय हात काळ
अरे अरे अरे, खाता का तुम्ही?
उगा.
खाऊ वाटतं का एवढंच?
मग आता गोड लागल्याशी, चव लागल्याशी इतकं माणूस येतंय का?
ठीक आहे. बर बर, इथल्या गावचंच आहे ना तुम्ही सगळ्या सगळ्या बायका?
हा, कोणते? हा, इथलं इथलंच हा, सगळे आम्ही इथलंच आहे.
बर, मग आता किती ते किती काम करायचं ही?
आठ ते सात.
बर, आणि रोजगार किती मिळतोय?
बर, मस्त सकाळ तीन वाजेपर्यंत अडीचशे रुपये, तिथनं वर टाइम झाला तर तास चालू आहे ते.
बर, अडीचशे रुपये दिवसाला?
भरपूर पडतोय रोजगार. नाही नाही, तीन वाजे हा.
तीन वाजे
हा, मस्त तासावर आहे तर पाचशे घरात जाते आमचं.
पाचशे कमवता का दिवसाला?
हो हो.
आजी श्रीमंत आहे देवा मग. <laughs> काय नाव आहे तुमचं?
Thank you.
Vaishali Sawant.
Vaishali. तुमचं ही धरणात उठलेलं गाव आहे म्हणते ती सगळी.
हो.
आता लईच नाव झाले, गाजायला लागलंय तुमचं गाव.
मिनी महाबळेश्वर.
मिनी महाबळेश्वर.
हा.
कुणामुळं काय काय प्रयत्न काय काय करावं लागले?
खूप प्रयत्न केलेत सगळे.
हम्म.
सुरुवात झाडं लावण्यापासून केली.
बर.
सुरुवातीला झाडे लावली, नंतर हुरडा पार्टी सगळी एकजुटीने करतायत गावातली.
हम्म. आम्ही मध्यंतरी आलो होतो ह्या गावात, तेव्हा दिवाळीचं दिवाळी होती आणि तेव्हा आम्ही बातमी केली होती की हे जे गाव आहे ते फटाके मुक्त गाव आहे.
बाय.
हा.
तुमच्या गावात मुलं फटाके उडवत नाहीत है ना?
अजिबात नाही, कोण उडवत नाही फटाकडे.
बर,
सगळे शांत असत दिवाळीच्या.
शांत आहेत.
हा.
बरं बरं. काय काय नाव आहे? नमस्कार.
नमस्कार.
काय पळत नाही इथं?
नाही पळत.
पळत नाही? घाम आलाय घ्यावं मावशी.
नाही.
हा?
आता पळ पळत असल्याशिवाय काय करायचं?
हम्म, बरं वाटतंय पण ही काम.
हा, छान वाटतंय.
लोक जेव्हा खाते ती हुरडा तेव्हा कौतुक केल्यावर कसं वाटतं?
हं. छान वाटतंय की.
छान वाटतंय.
हा.
बरं बरं बरं, खुश आहे मग कामावर?
हा, खुश आहे.
तर आता आपण हे बनवण्या बनवणाऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या. आता हे जे खाते, थांबा इथं काय तर वेगळं दिसतंय. कंस येते काय? Sweet corn.
हो.
बर, तिथे शिजतंय काय?
हो.
बघू जरा दाखवा तर आमच्या प्रेक्षकांना.
वा वा वा, गरमागरम कणसं शिजवून डायरेक्ट प्लेटमध्ये. हा?
हो.
कसं वाटतंय हे आता हे सगळं काम बघतोय आम्ही चिंचणीत आल्यापासून, गावातीलच महिला आहेत, तुम्ही आहे, सगळे गावातलेच गावकरी काम करतायत, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय.
इन्कम कशा पद्धतीचं आहे आता हे ॲग्रो टुरिझम मधनं?
भरपूर आहे. भरपूर आहे खूप.
हम्म. एक तरुण म्हणून कसं बघताय या सगळ्या गोष्टी?
खूपच भारी आहे.
भारी,
बाकीच्यांपेक्षा तर खूप भारी.
संधी चांगली आहे.
खूप संधी मोठी आहे आणि चांगली पण आहे.
बर, वांगी, हा वांगी बटाटे आम्ही खाल्ली होती. चला बघू, ह्या पाईपनेच काढून. हे बघा, हा बटाटा वांगी अस्सल गावरान चव जी आहे ती तुम्हाला प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे बरं का, पण मी हे खाऊन बघितलंय, त्यामुळं मला असं वैयक्तिक वाटलं की हा व्हिडिओ करणं गरजेचं आहे. अस्सल गावरान चवीचं जे क्विझिन आपण म्हणतो ते इथं आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीनं पाठीमागं आपण गर्दी पण बघू शकतोय कशा पद्धतीची आहे. मात्र जर हे सगळं अनुभवायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला चिंचणी या गावात यावंच लागेल. धन्यवाद.